नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे कर्जत जामखेड vidhansabha प्रमुख मधुकर राळेभात व शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका अध्यक्ष संजय काशीद तालुका कार्यकारीसह उद्या भाजपामध्ये प्रवेश करणार. तर मुंबई येथील भाजपाच्या प्रदेश कार्यालयात दुपारी 2 वाजता हा पक्षप्रवेश सोहळा पार पडणार. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री तथा महाराष्ट्र प्रभारी भूपेंद्र यादव, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, आमदार राम शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा पार पडणार. राळेभात व काशीद यांचा पक्षप्रवेश राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष व शिवसेना ठाकरे पक्षाला हा मोठा राजकीय धक्का ठरणार आहे. या दोन्ही नेत्यांची मतदारसंघात मोठी राजकीय ताकद आहे. राळेभात यांनी 25 ऑगस्टला पक्षाचा राजीनामा दिला. आमदार राम शिंदे यांनी त्या पक्षात जावे अशी खुलं आव्हानही त्यांनी दिले होते. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.